महानगरपालिकेची घरपट्टी उद्दिष्टांपेक्षा 9 कोटी जादाचा उच्चांक वसुली. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका घरपट्टी विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी अतिशय प्रयत्नपूर्व वसुलीचे काम करून यांनी 30 जून अखेर दिलेल्या 25 कोटीच्या घरपट्टी वसुलीच्या उद्दिष्टांपेक्षा 9 कोटी जादाचा उच्चांक वसुली केला आहे. आज अखेर एकूण वसूल 33 कोटी 70 लाख घरपट्टी वसुली झाली आहे. तसेच आज एका दिवसाची वसुली रुपये 5 कोटी 6 लाख इतकी झाली आहे. हा महापालिकेच्या इतिहासातील घरपट्टी विभागाचा सर्वात उच्चांकी वसूल आहे. याबद्दल आज उच्चांकी घरपट्टी वसूल केल्याबद्दल कर्मचाऱ्यांचे अभिनंदन महापालिकेतर्फे करण्यात आले आहे.
बोलो.
तानाजी विभाग प्रभाग समिती क्रमांक 4 विभागाकडील घरपट्टी विभागाकडील कर्मचाऱ्यांनी आपल्या आयुक्तांनी दिलेले टार्गेट, आयुक्तांनी 30 कोटी टार्गेट दिले होते, पण आपल्या कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नानं महापालिकेने यावेळी 36 कोटीच्या वर वसूल केल्यामुळं महापालिका कर्मचारी आपले कर विभागातील कर्मचाऱ्यांचा आज आम्ही सत्कार करतो.